कार्यक्रम खूप छान पार पडतो, परंतु या कार्यक्रमामध्ये पडद्याआड जे खरे कलाकार असतात ना, तर ते जेवण बनवणारे कलाकार असतात.
तरी वेगळा सनगलेवाडीतून घेऊन जात असतात. आम्हाला पण त्याचा अभिमान वाटतो, कारण हे त्यांच्या सहकार्यामुळे घडत गेलेलं आहे. आज जवळजवळ दरवर्षी महाप्रसादाची देणगी आर्थिक लाखाच्या घरात असते.
आणि आत्ता मित्रांनो आहे मी कावणामध्ये आणि कावण म्हणजे एक छोटं असं वरती झाडाचे टा टाले वगैरे टाकून सावली वगैरे केली जाते आणि या ठिकाणी जेवण बनवण्याचं काम चालू आहे.
इतकं मोठं सहकार्य आम्हाला या लोकांच्या, या भक्तगणांमुळे मिळत असतं. मी या ठिकाणी आपण सर्वजण आलात त्याबद्दल आमच्या मंडळाच्या वतीनं मनपूर्वक स्वागत धन्यवाद देतो.
तर सर्व मी ते जेवण बनवणाऱ्या मंडळींना भेटवतो. तर आमची बागू काकी, काकी डाळ आहे ना, डाळ तर तिखट डाळ आहे.
ठीक आहे, रघुनाथ नाईक देखील या ठिकाणी या कार्यक्रमासाठी आलेले आहेत. त्यांचा या ठिकाणी छोटेखानी सत्कार समारंभ होतोय.
त्यासोबत आमच्या इकडे कल्पेदाचे पप्पा, आमचे तात्या.
सत्कार पार पडतोय. नाही, दत्ताराम सनगले मी यांना विनंती करतो आपण रघुनाथ नाईक यांचा या ठिकाणी सन्मान करायचा आहे.
हे हे काय एक हे कुठले काय बनवताय तुम्ही? हा, बटाटा, पिवळ्या बटाट्याची भाजी. त्यासोबत थांबा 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 त्यासोबत आमचे आचारी आपले तात्या.
ठीक आहे, या ठिकाणी सरांना शुभेच्छा देतो.
आता हे कुठे भाजी आहे?
सर्वांना मनापासून धन्यवाद.
हा, कुर्मा भाजी. त्यासोबत आमची सकाळपासून मेहनत घेणारे अनिल तात्या, अनिल तात्या सुद्धा त्यांना मेहन साथ देतात. आणि त्यासोबत आमचे संतोष दादा, संतोष दादा सुद्धा इकडे कावणामध्ये असतात. अजून आमचे शिमवले बाबा, शिमवले बाबा सुद्धा असतात. तर मित्रांनो हे खरे कलाकार आहेत. आणि अजून आमचे देवतात्या, या सर्वांमुळे आपण एक स्वादिष्ट आणि उत्तम आणि छान जेवण जेवतो.
ते बऱ्याच जणांच्याकडून आम्हाला ऐकायला मिळालं की आमचे मुंबईला आहेत, तर आम्ही काही जणांच्या मुंबईवरती सुद्धा ओटीपी घेऊन इथं घरी काढून दिलेला आहे.
आता मित्रांनो पंगत वाढायचं काम चालू आहे.
आणि जरी काढलेले नसतील तरी सुद्धा सांगा, या एक दोन दिवसात तसं आम्ही नियोजन करू, ते सुद्धा आम्ही काढून देऊ. पण हे नॉर्मल गोष्ट नाही. पाच लाखापर्यंत मोफत उपचार आजकालचे दिवस.
नन कुंज बेलवदने जाई जुई सेवती निर्वाळे बकुळे कणेर कमले पुष्पे मधुमालती सातूतील तसेच तांदूळ पूजा पाभरी शंकरा यात्रा जी भरली अफार गर्जिती वर्णिती येती घरा. बोला सीताकांत स्मरण. जय.
शेवटची पंगत आहे आणि या शेवटच्या पंक्तीला आपण जेवायला बसलोय.
तीन दिवस ही मुलं डेकोरेशन करत करतायत, दिवस रात्र या ठिकाणी मंडळासाठी सहकार्य करतायत, त्यांना आपण जेवण वाढण्याची व्यवस्था करायची आहे.
आणि इकडे आपला मित्र आहे साहिल, ए साहिल हाय. त्यासोबत आमचा इकडे पुणेकर, घाटकर दादा, पल्ली काकी, असे आम्ही सर्वजण मिळून शेवटच्या पंक्तीला जेवायला बसलोय. आणि तुम्ही सुद्धा या जेवायला. आणि अजून आमच्या मित्रांनो पत्रावलीमध्ये तुम्ही फक्त भाजी पाहत असाल, बाकीचे पदार्थ आता कधी येतील तेव्हा येतील.
राखी तुझी.
आपल्या खो खो परिवाराचे आदरणीय आगरे सर या ठिकाणी येत आहेत.
मित्रांनो पुन्हा एकदा माझा गेटअप चेंज झाला आहे आणि कसा वाटतोय ते मला कमेंट करून नक्कीच सांगा. तुम्ही पाहू शकता, एक छानशी कमेंट करून मला नक्कीच सांगा कसा दिसतोय आणि सकाळचा लुक आवडला का आत्ताचा लुक आवडला. बर्थडे बॉय ड्रायव्हिंग फक्त बघा बर्थडे बॉयची.
धन्यवाद. मित्रांनो,
मित्रांनो आपल्यासोबत आहे आता मावशीचा मुलगा आणि आज त्याचा योगायोगाने बर्थडे आहे, तर वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा संपूर्ण संपूर्ण यूट्यूब फॅमिलीकडून आमच्या तुम्हाला खूप साऱ्या शुभेच्छा.
धन्यवाद धन्यवाद.
आणि ते भावी आता कॉन्ट्रॅक्टर त्यासोबत वेल्डिंग वेल्डिंगची कामं वगैरे घेतात, अजून ते ड्रायव्हर आहेत, म्हणजे बऱ्याच त्यांच्याकडे स्किल्स आहेत, ऑलराऊंडर आहेत दादा. पण दादांकडे अजूनपर्यंत लायसन नाही आहे. कधी दादा अठरा वर्ष पूर्ण
काढू काढू आता जस्ट झाले,
हा झाले, म्हणजे अठरा वर्ष पूर्ण आलेत, अजूनपर्यंत लायसन वगैरे नव्हतं, पण गाडी एकदम प्रॉपर.
कंप्लीट झाली, काढू लायसन.
तर पांड्या पुन्हा एकदा खूप साऱ्या वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. आणि तेजूला का नाही घेऊन आला?
धन्यवाद. तेजू गेले कामाला,
आणि बाळका सोहम
तो आत्तीकडे गेला.
तिकडे गेलाय.
सागरा
मित्रांनो आता झाले संध्याकाळ आणि या ठिकाणी फनी गेम्स सुद्धा आपण खेळलो, पण ते मी व्हिडिओच्या माध्यमातून दाखवू नाही शकलो. आणि मित्रांनो आता आतमध्ये भजन चालू आहे आणि भजन झाल्याच्या नंतर आरती आणि आरतीच्या नंतर महाप्रसादाचा आपण लाभ घेणार आहोत. त्यानंतर सत्कार सन्मान वगैरे होतील आणि त्यानंतर पुढील कार्यक्रम असेल आपल्या नमनाचा. आणि नमनामध्ये शाहीर सिद्धेश बुवा आपले ओळखीचे आहेत आणि त्यांच्याशी मी गाठभेट घालून नक्कीच देईन या व्हिडिओच्या माध्यमातून.